बीड जिल्ह्यात काल जोरदार पाऊस झाला, ज्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले आहे. जिल्ह्यातील अनेक नद्या आणि नाले ओसंडून वाहत आहेत. गेवराई तालुक्यातील कट चिंचोली गावातील विद्यार्थी दररोज चार किलोमीटर प्रवास करून दैठण गावातील शाळेत जातात. मात्र रस्त्याचे काम अद्याप अपूर्ण असल्याने अजूनही पुलाचे बांधकाम झालेले नाही. जोरदार पावसानंतर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले, त्यामुळे तिथून ना बस जाऊ शकली ना इतर कोणतेही वाहन. या कारणामुळे विद्यार्थी बराच वेळ अडकून पडले. त्यानंतर शिक्षकांनी काही ग्रामस्थांनी मिळून दोरीच्या मदतीने सर्व मुलांना सुरक्षितपणे दुसऱ्या बाजूला पोहोचवले आणि घरी पाठवले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तसेच रस्ता न बांधणाऱ्या ठेकेदाराविरोधात संताप व्यक्त केला जात असून लवकरात लवकर पूल बांधण्याची मागणी करण्यात येत आहे.